नंदुरबारमध्ये ईद मिलादुन्नबी निमित्त मुस्लिम नवयुवकांनी सामाजिक पुढाकार घेत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले. या उपक्रमाला उत्साहित प्रतिसाद मिळाला असून मानवतेचा खरा संदेश यातून दिसून आला. ईद मिलादुन्नबीच्या पावन दिनानिमित्त नंदुरबारमधील मच्छी बाजार हॉल येथे मुस्लिम नवयुवकांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तरुणांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत 32 बॅग रक्त संकलित केले. या उपक्रमाला आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी नगराध्यक्ष माकूसेठ, समाजसेवक रफत भाई, फारुख मेमन, इरफान मिर्झा, राजू इमामदार, हाजी गफ्फार मस्तान, नवेद काजी सर, शोयब मिर्झा, अजहर मिया जागीरदार आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. आपल्या भाषणात आमदार रघुवंशी म्हणाले की रक्तदान हा सर्वोत्तम दान आहे. धर्मापलीकडे जाऊन अशा उपक्रमांमुळे समाजात ऐक्य व सेवाभाव वाढतो. आयोजकांनी अशा उपक्रमाचे सातत्याने आयोजन करण्याचा निर्धार व्यक्त केला. News Xpress साठी नंदुरबार वरून मिर्झा आफिक यांची बातमी.